नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी Ambika Hargude आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. आमच्या आम्हाला जास्तीत जास्त मदत करा, जास्तीत जास्त व्ह्यूज वाढवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाही ठोकळे हॅपी बर्थडे टू you करतोय. त्याला असं होतंय मी बोलायला लागले की त्याला पण कधी बोलू असं होतंय. बिचारा समर्थ, माझ्याबरोबर समर्थाची पण स्ट्रगल चालू आहे ना. काय करणार ना, लेकराला कुठं सोडूच शकत नाही. अच्छा बघू आता काय काय कसं कसं होतं आजचे कामं, परत दाखवते अजून. बेत आहे समर्थचा. सगळं मला सगळंच करावं लागायला लागलं. काय तर जे असेल ते सगळंच असं नाही, घरात काय काय पण असू शकतं. कपडे वर घाला, भांडे घासा, झाडू मारा, काय ना काय तर करावंच लागतं आपल्याला. केल्याशिवाय तर भाग नाही. करते आता काम. समर्थ काय करते, झाडू मारते लेकरू माझं. लई चांगलं आहे पण अभ्यासच करत नाही. सगळं त्याने कचरा बरोबर गोळा केला. सांगतोय लोक मी काम करतो, बरोबर झाडते. कुठे गेले? गाडी खाली गेली. ए तेवढं खाली जाऊ नको, खाली जाऊ नको लई. बस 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 कर मी ना त्याला काय. मम्मी मी झाडू मारतो, ए बी सी डी दिलं काढायला नाही काढलं, म्हणलं मग मार. कसलं चिकन आहे ना समर्थ. लेकरू माझं, लेकरावरती कशी वेळ आली. इकडं आणायचं
मला पैसे मग काय मला चलो वाव मेरी टच आ गया, वाव मेरी टच आ गया. चला
बरोबर काढायला लागला. सारखं आपलं काहीतरी काम पाहिजे असते तेव्हा.
चाय चाय चाय
ॲक्टिव्हिटीचं जमतंय सगळं, पण अभ्यास का करत नाही काय कळत नाही मला. तिकडचं वेगळा केलाय गोळा त्याने, इकडचं वेगळा गोळा केलाय. सगळं बरोबर करते, सगळं काम मी करते. झाडते, भांडी घासते, कपडे काय वॉशिंग मशीन असते धुते धुते, काय जे असेल ते मदत. असं मच्छर चावायला लागलेत, लय धाबडं यायला लागलेत असे, ब ब ब ब ब ब ब असे मच्छर चावतात. माझा हात दिसतंय का? लय चावायला लागलेत मच्छर. इकडे पण चावायला लागले, कुठं दिसतंय का? ए समर्थ बास कर, चल चल, ए घरात चल, बस बस. मी अभ्यास करतोय. लबाड कोल्हा चिप्स मागत होता, फरसाण खातोय फरसाण, त्याबरोबर मी पण खाते. अभ्यास करत बसले, थोडा वेळ भेटलाय. मागाशी फरसाण खाल्ले ना, ते डेकरं यायला लागले. मला नाही आवडत त्यात धनी बिनी नाही आवडत. झालं आता थोडंसं बऱ्यापैकी काम. आता काय संध्याकाळचे जेवण. रूममध्ये आलो आहे. समर्थाचा थोडासा अभ्यास घेते. खाली टेबलावर बसवलं तर ते घेणार ना, करणार ना व्यवस्थित. मग त्याला थोडं हाणून मारूनच घ्यावं लागतं अभ्यास त्याचा. बाकी काही आता काय बाकीचं मी काही दाखवू शकत नाही ना, आपलंच फक्त मलाच बघा आता.
पापडी गाडायला होता
<laughs>
पापडी थोडं होता होता.
काय चुकलं तर आम्हाला माफ करा.
मला वाट करा, मला माफ करा.
हां पसंत मग
आला
कसं आहे, लय भारी. एवढा बामणासारखा आहे, झाड मारतोय, अभ्यास सोडून बा झाड मारते, अभ्यासच करत नाही. करायला पाहिजे की नाही, हो की नाही? हम्म. आणि झाडू मारत बसलाय. बौद्धिक बौद्धिक काम आहेत ना ते थोडंसं स्थिरता, बसणे, बसून जे ॲक्टिव्हिटी आहेत ना स्थिर, ती करत नाही व्यवस्थित.
चल मग बाकी काय म्हणताय सगळे? आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्हाला जास्तीत जास्त मदत करा, हीच तुमच्या चरणी कळकळीची विनंती आहे. चला भेटू परत, बाय बाय.